स्वतःपुरतं जगणं जरी असली जगराहाटी, तरी काही माणसं करत असतात बऱ्याच गोष्टी दुसऱ्यांसाठी. छाया मॅम, तुम्ही त्यातल्या एक आहात. स्वभावाने नेक आहात. माणुसकीच्या अकाउंटला कधीही वटणारा चेक आहात. ग माझी सोन्याची लंका फक्त तुझ्यासाठी.
वेसवची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेसवची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू, दर्याचे गेला. जाऊ चल गो बंदराला ग पारू, दर्याचे गेला.
सोन्याची लंका हास बस. रिहर्सलला यावं, भूक लागावी आणि छाया मॅम दिसावी. रिहर्सलला यावं, भूक लागावी आणि छाया मॅम दिसावी. मॅम, काही आहे का हो खायला? भूक लागली हो. आई रे, ए थांब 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 थांब. आणि मॅमने चिकीचं पाकिट हळूच हातात द्यावं.
चिकी चिकी बुम बुम, चिकी चिकी बुम बुम, चिकी चिकी बुबुम बुबुम बुम. थांब ना जराशी, तुझ्या माझ्या प्रेमाची झाली कहाणी सुरू.
Thanks ma'am, तुमच्या त्या रव्याच्या लाडूसाठी, बेसनाच्या लाडूसाठी आणि हो, मेथीच्या लाडूसाठी सुद्धा. Love you, ma'am.
तुझा हा झटका, रागा हा लटका, येईन तुझ्या माग माग. चिकनी छोरी तू, रूपान गोरी तू, पाहून गोरा राग.
कोणी भोंगा, घालशी पेंगा, बोलायला मला दूर हो जरा, नाही बोलायची मी गोड गोड. चिकन बुबुम, चिकन बुबुम, चिकन बुबुम, चिकन बुबुम.
चिकी चिकी बुबुम बुम, चिकी चिकी बुबुम बुम, चिकी चिकी बुबुम बुबुम बुम. थांब ना जराशी, तुझ्या माझ्या प्रेमाची झाली कहाणी सुरू.
लोकांचं वय वाढतं, यांचं कमी होतं. लोकांचं वय वाढतं, यांचं कमी होतं. म्हातारी असूनही आमच्यापेक्षा तरुण दिसते असं तरुण मुलींचं मन खातं. काय पण म्हणा, लहानांबरोबर लहान होणं आमच्या छाया मॅमला बरोबर जमतं.
पाचोळा सैरा वैरा, वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड, पान पान शांत आहे. सावल्या मुख्याने हलती, भवताली विडती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती, अंधार चांदणे हाने, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले.
छाया मॅम, अशाच गोड, हसतमुख आणि प्रेमळ राहा. आम्हाला न विसरता आमच्या आठवणी तुमच्या काळजात जपून ठेवा.
रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ
मूर्ती लहान पण कीर्ती महान. मूर्ती लहान पण कीर्ती महान. नादाला कोण लागेल यांच्या? कारण त्यांचं व्यक्तिमत्वच तडफदार, कणखर, डॅशिंग आणि छान.
हट जा रे छोकरे, भेजा ना ठोकरे, आएला है अपन. पंगा नहीं करना, दंगा नहीं करना, कर दूंगा मैं वरना तेरी टाई टाई, तेरी टाई टाई, तेरी टाई टाई, तेरी टाई टाई. मच नहीं करने का, लफड़ा नहीं करने का. मच मच नहीं करने का, लफड़ा नहीं करने का, सुबह सुबह उठ के भजिया नहीं तलने का. ए हट जा रे छोकरे, भेजा ना ठोकरे, आएला है अपन. पंगा नहीं करना, दंगा नहीं करना, कर दूंगा मैं वरना तेरी टाई टाई, तेरी टाई टाई, तेरी टाई टाई, तेरी टाई टाई.
छाया, संध्या, फ्लाइंग राणी, सोन्याची लंका, असे किती छाया, संध्या, फ्लाइंग राणी, सोन्याची लंका असे किती तुझे नाव. तुझं काय, तू इथून निघून जाणार, पण तुला जाताना बघून आमच्या मनावर होणार घाव.
भरारी विमानावरी विमान
माझ्या या सगळ्या वर्गण्यांसाठी एक टाळ्या व्हायलाच पाहिजे. या मुलांमुळेच मी मोठी होत आलेली आहे आणि यांना टक्कर देणं इतकं सोपं नसतं, त्यामुळे मी सुद्धा टक्केच करत होते. तो माझा.